नमस्कार, मी अर्चना वाघ कल्याणहून. मी ताईंना एक महिन्यापूर्वी अमृत ज्यूस दिलं होतं. त्यांना काय काय त्रास होते आणि कशा पद्धतीने रिझल्ट आले हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. ताई नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. सुनीता सीताराम उतेकर.
तुम्हाला काय काय त्रास होते?
सा संधिवात, आमवात हे दोन्ही त्रास होते मला अडीच वर्षापासून.
किती वर्षांपासून होते? जवळपास महिन्याचा खर्च तुमचा किती होता?
तरी सहा सात हजार होता.
डॉक्टर काय सांगायचे तुम्हाला मेडिसिन घेताना?
काय आंबट खायचं नाही, हे नाही असं सांगत.
अच्छा, आणि तुम्हाला अमृत ज्यूस घेतल्यानंतर क- कसं वाटतंय आता?
मला मला महिन्यातच मला फरक, म्हणजे महिन्यात काय पंधरा दिवसातच फरक पडला.
काय काय फरक पडला?
म्हणजे सांधे दुखायचे थोडे कमी आले, हातपाय सुजायचे कमी आले.
अच्छा, आणि पहिले पोट वगैरे साफ होत होतं का?
नव्हतं, साफ नव्हतं होत.
आणि अ, तुमचं वजन किती होतं?
पंच्याहत्तर होतं, आता त्रेसष्ट झाले.
आणि आता किती झाले? तुम्ही अमृत ज्यूस घेऊन खुश आहेत का?
खुश आहे.
तुम्ही दुसऱ्यांना काय सांगाल, आपला अमृत ज्यूस घेतलं पाहिजे का?
हा, घेतलंच पाहिजे.